नमस्कार. पक्षाघात किंवा स्ट्रोक नेहमीच पूर्वसूचना देऊन येत नाही. एका क्षणी तुम्ही अगदी ठीक असतात आणि दुसऱ्या क्षणी तुमचं शरीर हालचाल करणं बंद करतं, तुमची बोलण्याची क्षमता जाते किंवा त्याहून वाईट म्हणजे तुमची स्मरणशक्ती नाहीशी होते. म्हणूनच मी अनेक ज्येष्ठ नागरिकांना अशा साध्या दैनंदिन सवयीकडे दुर्लक्ष करताना पाहिलं आहे, ज्या नकळतपणे त्यांच्या स्ट्रोकचा धोका वाढवतात. आणि खरं सांगायचं तर आपण दररोज करत असलेल्या काही गोष्टी टाळून अनेक स्ट्रोक रोखता येतात, विशेषतः सकाळच्या वेळी. तुम्हाला वाटत असेल की तुम्ही निरोगी जीवनशैली जगत आहात, पण तुमची एक दुर्लक्षित सवय तुमच्या नकळत तुमच्या मेंदूला आणि रक्तवाहिन्यांना नुकसान पोहोचवत असेल. हा व्हिडिओ अशा सात सवयींबद्दल सांगणार आहे ज्या रात्रीतून तुमच्या स्ट्रोकचा धोका वाढवतात. आपण हेही पाहणार आहोत की कोणती लक्षणं कधीच दुर्लक्षित करू नयेत आणि वाढत्या वयानुसार आपल्या मेंदूचं आणि रक्ताभिसरणाचं संरक्षण कसं करावं. स्ट्रोक हे ज्येष्ठ नागरिकांमध्ये गंभीर आणि दीर्घकालीन अपंगत्वाचं मुख्य निर्माण कारण असतं. बहुतेक लोकांना हे तेव्हाच कळतं जेव्हा खूप उशीर झालेला असतो. म्हणून शेवटपर्यंत माझ्यासोबत राहा. तुम्हाला धोक्याची लक्षणं लवकर कशी ओळखायची आणि काही छोटे छोटे बदल करून आपलं आयुष्य कसं वाचवायचं हे तुम्हाला शिकायला मिळेल. तर चला मग, कोणत्या सात सवयी आहेत ते आपण बघणार आहोत. नंबर एक, सकाळी उठल्याबरोबर पटकन अंथरुणातून बाहेर पडणे. रात्रभर झोपल्यानंतर आपलं शरीर विश्रांतीच्या अवस्थेत असतं. रक्तदाब कमी असतो, रक्ताभिसरण मंदावलेलं असतं आणि आपला मेंदू सरळ उभा राहण्याच्या स्थितीसाठी पूर्णपणे तयार नसतो. अनेक जण ज्येष्ठ नागरिक जागे होतात आणि दिवसाची सुरुवात करण्यासाठी लगेच अंथरुणातून बाहेर उडी मारतात. या अचानक हालचालीमुळे रक्तदाबाचा धोकादायक पातळीपर्यंत खाली येऊ शकतो, ज्याला ऑर्थोस्टॅटिक हायपोटेन्शन असे म्हणतात. यामुळे चक्कर येणं, बेशुद्ध पडणं किंवा तोल जाऊन पडण्याचा धोका असतो. पण त्याहूनही महत्त्वाचं म्हणजे यामुळे मेंदूला होणारा रक्तपुरवठा खंडित होऊ शकतो, विशेषतः जर तुमच्या रक्तवाहिन्या आधीच अरुंद झाल्या असतील. याचा परिणाम म्हणून दिवसाच्या सुरुवातीच्या तासांमध्ये तुम्ही मिनी स्ट्रोक किंवा गंभीर स्ट्रोकचा धोका जास्त असतो. यावर एक चांगली सवय म्हणजे अंथरुणात एक दोन मिनिटे थांबा, हळूवार श्वास घ्या आणि उभं राहण्यापूर्वी शांतपणे बसून घ्या. तुमच्या शरीराला जुळवून घेण्यासाठी वेळ द्या. अनेक ज्येष्ठ नागरिकांमध्ये रक्ताभिसरणाची समस्या असते आणि तुमच्या मेंदूला आवश्यक ऑक्सिजन मिळवण्यासाठी त्या एका क्षणाची गरज असते. जर तुम्हाला सकाळी कधी चक्कर आल्यासारखं वाटत असेल तर तो तुमच्यासाठी एक धोक्याचा इशारा आहे. आपलं शरीर जे सांगत आहे त्याकडे कधीही दुर्लक्ष करू नका. सकाळचे फक्त दोन मिनिटाचे हे शांत बदल खूप मोठा फरक घडवून आणू शकतात. डोळे उघडल्याबरोबर तुमचा मेंदू शर्यतीसाठी तयार नसतो. तुमच्या शरीराच्या गतीचा आदर करा आणि ते तुम्हाला अनेक वर्षांचं संरक्षण देईल. नंबर दोन, सकाळी उठल्याबरोबर पाणी न पिणे. आपला मेंदू पंच्याहत्तर टक्के पाण्याने बनवलेला असतो. त्यामुळे जेव्हा तुम्ही सात आठ तास काही न पिताच खाता झोपून घेतात आणि सकाळी उठतात तेव्हा तुमची मेंदू नैसर्गिकरित्या निर्जलीकरण झालेले असते. यामुळे तुमचं रक्त घट्ट होणं, रक्तदाब वाढतो आणि तुमच्या हृदयाला मेंदूपर्यंत रक्त पोहोचवण्यासाठी जास्त मेहनत करावी लागते. हे सर्व घटक मिळून तुमच्या स्ट्रोकचा धोका वाढवतात. सकाळी उठल्याबरोबर पाणी न पिणे ही ज्येष्ठांकडून होणारी सर्वात सामान्य चूक आहे आणि त्यामुळे होणारे नुकसान त्यांच्या लक्षातही येत नाही. चहा किंवा कॉफी घेण्याऐवजी दिवसाची सुरुवात एका मोठ्या ग्लास भर पाण्याने तुम्ही करायची आहे. हे तुमच्या शरीराला खूप हायड्रेट ठेवते, तुमचं रक्त नैसर्गिकरित्या पातळ करतं आणि रक्ताभिसरण सुधारण्यास मदत करतं. ज्यांना रक्तदाबाचा त्रास आहे किंवा ज्यांना पूर्वी स्ट्रोकची लक्षणं जाणवली आहेत त्यांच्यासाठी हे अधिक महत्त्वाचं आहे. अभ्यासात असं दिसून आलं आहे की निर्जलीकरण हे ज्येष्ठांसाठी स्ट्रोकचे एक प्रमुख कारण असू शकतं. सकाळचं पाणी प्यायला तुमच्या दिनक्रमाचा अविभाज्य भाग बनवला पाहिजे. तुम्हाला तहान लागलेली नसली तरी तो मेंदू त्या पहिल्या ग्लास पाण्याची मागणी करत असतो. ही एक सोपी, शक्तिशाली सवय आहे जी एका मिनिटापेक्षा काही कमी वेळ घेते, पण तुमची स्मरणशक्ती, संतुलन आणि समन्वय अनेक वर्ष सुरक्षित ठेवू शकते. पाणी हे मेंदूचे इंधन आहे. तुमच्या मेंदूला त्याची गरज भासू शकते. ती गरज नाकारू नका. नंबर तीन, नाश्त्यांमध्ये जास्त मीठ असलेले पदार्थ खाणे. अनेक ज्येष्ठांना वाटतं की सकाळी आरोग्यदायी नाश्ता करतात, पण दिवसाची सुरुवातच जर मीठयुक्त प्रक्रिया केलेल्या पदार्थांनी केली तर त्याची किंमत मेंदूला चुकवावी लागते. नाश्त्यासाठी खाल्ले जाणारे फरसाण, चिवडा, लोणची, पापड, बाजारात मिळणारे तयार उपमा, पोह्यांचे पॅकेट किंवा सॉस यासारख्या पदार्थांमध्ये भरपूर प्रमाणात मीठ लपवलेलं असतं. जास्त मिठामुळे रक्तदाब वाढतो, रक्तवाहिन्या कडक होतात आणि मेंदूतील लहान रक्तवाहिन्यांवर प्रचंड दाब येतो. या दाबामुळे एखादी कमकुवत रक्तवाहिनी फुटू शकते आणि स्ट्रोक येऊ शकतो. याहूनही वाईट म्हणजे बहुतेक ज्येष्ठांना आधीच उच्च रक्तदाबाचा काही प्रमाणात त्रास असतो आणि सकाळी रक्तदाब नैसर्गिकरित्या वाढतो. यातच जास्त मिठाचं सेवन हे एक धोकादायक मिश्रण आहे. यावर तुम उत्तम पर्याय म्हणजे ताजी फळं, उकडलेली अंडी, मिठाशिवाय बनवलेली नाचणीची किंवा ओट्सची पेज किंवा साधे पोहे, उपमा ज्यात मीठ अगदी कमी असतं, अशा पदार्थांचं तुम्ही सेवन करू शकता. तसेच प पॅकेटवरील लेबल तपासा. आरोग्यदायी किंवा हृदयासाठी चांगली असे लेबल असलेल्या पदार्थांमध्येही तुमच्या अपेक्षेपेक्षा जास्त सोडियम असू शकतं. संपूर्ण नाश्त्यामध्ये तीनशे ते चारशे मिलीग्रॅमपेक्षा जास्त सोडियम असू नये हे लक्षात ठेवा. आणि लक्षात ठेवा, मीठ फक्त तुमच्या हृदयावर परिणाम करत नाही, तर ते थेट तुमच्या मेंदूच्या रक्तप्रवाहावरती परिणाम करतं. मीठ कमी केल्याने स्ट्रोकची शक्यता लक्षणीयकारक कमी होऊ शकते. नंबर तीन, रिकाम्या पोटी जास्त कॉफी पिणे. अनेक ज्येष्ठ नागरिक जागे होण्यासाठी कॉफीवर अवलंबून असतात, पण सकाळी रिकाम्या पोटी जास्त प्रमाणात कॉफी घेणे धोकादायक करू ठरू शकतं. कॉफीमुळे तुमच्या शरीरातील प्रमाण जे आहे तर ते वाढत असतं. हृदयाचे ठोके वाढतात आणि रक्तवाहिन्या आकुंचन पावतात. त्यामुळे रक्तदाब वेगाने वाढतो आणि मेंदूकडे जाणारा रक्तप्रवाह हा कमी होऊ शकतो. ज्या लोकांना आधीच उच्च रक्तदाबाचा त्रास आहे त्यांच्यासाठी हा अतिरिक्त झटका मिनिस्ट्रोकला कारणीभूत ठरू शकतो किंवा हृदयाच्या ठोक्यांमध्ये असामान्य बदल घडवू शकतो. आणि जर तुम्ही एका पाठोपाठ अनेक कप कॉफी प्यायलात तर धोका आणखी वाढतो. तुम्हाला अधिक सतर्क वाटेल, पण तुमचा मेंदू तणावाखाली गरजेपेक्षा जास्त काम करत असतो. त्याऐवजी दिवसाची सुरुवात पाण्याने करा, मग थोडा नाश्ता आणि त्यानंतर कॉफी घ्या. जर तुम्हाला सकाळीच कॉफी आवडत असेल तर ती मग एका मध्यम कपापुरती मर्यादित ठेवा आणि त्यात जास्त साखर किंवा क्रीम घालणे टाळा. ज्या ज्येष्ठांना हृदय किंवा मेंदूच्या संबंधित समस्यांचा इतिहास आहे त्यांनी विशेषतः काळजी घ्या. कॉफी हा शत्रू नाही, पण तिची वेळ आणि प्रमाण महत्त्वाचे आहे. शरीराला ऊर्जा देणे हे ध्येय आहे, त्याला धोका देणं नाही. नंबर चार, सकाळची चक्कर किंवा अशक्तपणाकडे दुर्लक्ष करा. सकाळी चक्कर येणं किंवा अशक्तपणा जाणवणे ही एक खूप अशी गोष्ट नाही आहे ज्याकडे तुम्ही दुर्लक्ष करावं. अनेक ज्येष्ठ नागरिक वाटतं की आपल्या वयामुळेच आपल्याला झोपेचा किंवा चक्कर येण्याचा त्रास वा वाटत असेल, पण तुमच्या मेंदूची कमी रक्तपुरवठा, वाढता रक्तदाब अगदी मिनिस्ट्रोकच्या सुरुवातीचा इशारा असू शकतो. चक्कर येण्याचा अर्थ आहे की तुमच्या मेंदूला पुरेसा ऑक्सिजन मिळत नाही. आणि जर तुमचा हात कमजोर वाटत असेल, बोलताना जीभ अडखळत असेल किंवा चेहऱ्यावर थोडे विचित्र वाटत असेल तर त्वरित कृती करण्याची वेळ आलेली आहे. प्रत्येक सेकंद पहा. आणि ज्येष्ठ नागरिकांना सकाळच्या सुरुवातीच्या तासांमध्ये मिनिस्ट्रोक किंवा अनुभवण्याची शक्यता जास्त असते. हे काही मिनिटांसाठी टिकू शकतं, पण हे भविष्यात येणाऱ्या मोठ्या स्ट्रोकच्या धोक्याची पूर्वसूचना देणारं लाल किंवा आहे. जर तुम्ही कधी सकाळी अशा असामान्य लक्षणांकडे जागे झाला तर ते जाण्याची वाट पाहू नका. त्यांची नोंद करा, तुमच्या डॉक्टरांना फोन करा आणि पॅटर्नवरती लक्ष ठेवा. तर या सकाळच्या सवयी ज्या आहेत तर त्या आत्ताच ताबडतोब जर तुम्ही बंद केल्या तर तुमच्या मेंदूचं संरक्षण या सवयींमुळे होऊ शकतं आणि त्याचबरोबर आपली तब्येतसुद्धा चांगली राहू शकते. तर हा जर व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या एका छानशा नवीन व्हिडिओत. श्री स्वामी समर्थ.